मंडळी, सध्या सगळीकडे लग्न सराईची धांदल सुरू आहे. त्याला आपल्या सासू सुना अपवाद कशा काय ठरतील? चला तर बघूया त्यांच्या घरातली धांदल जी दाखवायला आपल्या समोर येत आहेत कोळीवाड्याची रेखा वनिता खरात, कधी गोड कधी तिखट चेतना भट, जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी नम्रता संभेराव आणि विनोदाचे नवे फंडे ईशा डे.
नमे, अय नमे, चेते.
अहो काय आला कोकलता हो, दिसत नाही का इथं मागे झाडू मारते मी.
हा, माझ्या पाठीला काय डोळे फुटले वय दिसायला? मोठी शानी. रिमोट दे, माझ्या शिरेलीचा टाइम झालाय.
काय आई, जरा उठा स्वतः, जरा हला, जरा त्या सोफ्याला दोन मिनिटं श्वास घेऊ द्या.
जिबला गाठ मार, थोबाड बंद कर. दे रिमोट.
देते हा, हे घ्या, घ्या रिमोट घ्या, बघा तुमच्या शिरीली.
अगं हो, काय सांगतेस? काय भारी न्यूज दिलीस तू. हो हो, अगं हो सांगते, थांब थांब थांब. आई, ताई ऐका ना, ताई इकडे.
काय ग?
आई, माझ्या छोट्या बहिणीचं लग्न ठरलं.
हा,
काय बया,
हो, आता आईचाच फोन आला होता.
कुठं दिली, कुठं दिली?
ते सांगते सगळं नंतर. लव्ह मॅरेज आहे,
बया म्हणजे बया आलं बरं, तिथं पण तुझं पण.
पण आता लवकरच लग्न करायचंय म्हणे.
हा काय बया, आपण मज्जा करू बर का लग्नाला.
आलंच तोंडावर. आपण सगळेजण जाऊया. हा,
आता हा काही प्रश्न आहे का, येणारच घरचं लग्न आहे म्हणल्यावर.
तुम्ही आधी दादांना फोन करा, त्यांना सांगा ऑफिसमध्ये सुट्टीचं बोलून ठेवायला लागेल आता.
हा आणि बर सांगते सांगते. हा हा
आई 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 ऐका ना, तुमचं ते भिशी विशी काय असेल ना
हळू हळू हळू.
हा
पुढे ढकलायला सांगा, सगळ्यांना सांगा आपण चाललोय लग्नाला.
मी नाही येणार आहे लग्नाला.
आई आओ
का आई असं काय करताय तुम्ही? आपल्या घरचं लग्न आहे ना.
तुझ्या घरचं लग्न आहे, माझ्या घरचं लग्न नाही. काय लग्न लग्न, तुझ्या घरचं काही लग्न असतंय? ती लहान पोरं बावल्यांचं लग्न लय थाटामाटात लावत असतील, यांचं घरचं लग्न काय मानपान असतोय वे?
आई आई
मागच्या टायमाला हिच्या चुलत बहिणीच्या लग्नाला गेलो होतो, मानपान म्हणून काय दिलं ग?
काय
एवढं बगदाड पडलेली साडी दिली होती.
आई, साडी तुम्हाला दिली ना तेव्हा चांगलीच होती. तुम्ही उदबत्तीची ठिणगी पाडलीत आणि भोग पाडलं. बरं ते बोटं घालून घालून मोठं केलं आई तुम्ही.
हा हा, ते पण मीच केलं वे.
बदलून दिली ना नंतर साडी. का बोलताय आई?
आई आई असं काय करतात तिच्या
मी नाही येणार आहे लग्नाला.
आई सांगा ना हो.
आई तिच्या घरचे काय म्हणते नो?
मग तिकडे काय वाटेल माझं इकडे काही चांगलं नाही चाललंय म्हणून.
मग जाऊ दे चेतू, जाऊ दे, तू नको त्यांना फोर्स करू. ते आता नाही म्हणतात, उद्या त्यांना कळलं ना लग्नात बासुंदी आहे, बरोबर येतील वारपायला.
मग बासुंदी होय, हिच्या घरच्या लग्नात बासुंदी?
मग काय आलंय नसायला?
चमचा चमचा दूध जरी दिलं ना हिच्या बापानं तरी कर्जात बुडल हिचा बाप. बासुंदी खाते.
आई, माझ्या बाबांना कसं बोलतात बाई?
चेतू
बाबाडातली शब्द बाहेर पडू दे.
बाई एकदाच ते नाक शिकर आणि बासुंदी म्हणून दे बापाला खायला.
आई, आई, कसं बोलता आई?
कसं करते का
आई तुम्ही काय हो एवढा राग धरून बसता? आणि मग एवढं सांगत तर चला ना, जाऊया ना लग्नाला. आई नका ना नाराज करू तिला.
नाही म्हटलं का नाही? काहीतरी गल्ली बोळात घेतला असेल सस्तातला हाल.
आई कस
माझा यो महाल सोडून जाऊ खोराड्यात चार अक्षता टाकायला आणि फाटकी साडी घ्यायला.
कसं बोलताय हो आई? बरं ठीक आहे, ठीक आहे, सगळं मान्य आहे तुमचं. यावेळी असं काही नाही होणार, मी सांगते आईला.
हा
तू आईचं कौतुक नको सांगू बाई मला, झुरळ कुठची.
आईला काय बोलत आता?
आई, माझ्या आईला झुरळ
हिला सांग सांग
शेते
म्हणाल्या. माझ्या आई काय झुरळ आहे का?
ऐक
माझ्या आईला काय अशा दोन मिशा आहेत का?
ऐक ना, नको ना,
माझ्या आई
अगं
गप ना, नको ना करू ते झुरळ. बाई एक तर किळसवाना प्राणी आहे, मला बिलकुल आवडत नाही तो.
चेतू, चे- चेतू, चे-
आई,
पण परत काय बाया भांडणं बिंडणं झाली का काय?
चेतू, माझे
आई, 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 छोटीचं लग्न.
ठरलं ग, ठरलं बाई, देव पावला ग बाई.
आई पाया पडते.
ग मोठी हो ग, मोठी हो.
बरे आहात ना बाया? किती दिवसांनी आलात
पोरीचं लग्न ठरलंय एवढं.
बया? खरंय खरंय.
मी पत्रिका द्यायला नंतर येणारच आहे, पण मी म्हंटल पोरीच्या सासरी येऊन सांगायला पाहिजे स्वतः ठरलंय तर, हो की नाही?
हा नाही खरंय खरंय. या ना या ना, या. पाणी देते तुम्हाला.
विहीणबाई
पायात जरा वात भरलाय, पायात जरा बया.
आई,
दुखतंय?
नाही नाही नाही,
आईकडे बस.
का काळजी घ्या, मी इथे बसते, काही हरकत नाही.
बसा.
आई बस बस बस
बरं, ब- काळजी घ्या तुम्ही पायाची.
बस बस आई तिथं.
हा घेते.
विहीणबाई,
हा
आमच्या छोटीचं लग्न ठरलंय बघ.
कळलं कळलं, सांगितलं तिनं, सांगितलं मला सगळं.
आ.
आधी सांगून ठेवते. हा नाही म्हणाल आता लग्नाची गडबड आहे तर सोनांना पाठवून द्या, चार पाच वराडी येतील राहायला.
आ?
हा तर जमणार नाही हा मला.
काय विहीणबाई, असं काही कशाला होईल? असं काही होण्यासाठी लग्न इथे होणार नाहीच ना.
म्हणजे
पोरीने जो पसंत केला ना मुलगा, चिक्कार श्रीमंत आहेत ते, त्यामुळे लग्न इथे नाही होणार आहे आणि लग्नाचा अख्खा खर्च मुलाकडचे करणार आहेत.
हा बया बया मुलाकडचे खर्च करणार आहेत. बया चेतू, त्या बहिणीने तर नशीब काढलं ग. बया
नशीबच काढलं हो. आणि डेस्टिनेशन वेडिंग आहे, इथे नाही, गोव्याला.
बया बया गोव्याला डेस्टिनेशन वेडिंग.
हो. त्यांचा आत्ताच फोन आला होता, तो काय सांगत होते माहितीये?
काय
अख्ख्या वराडाला सगळ्या मुलीकडच्यांना विमानाने नेणार आहेत गोव्याला. त्यांच्या खर्चाने अख्खं विमानाने नेणार आहेत सगळ्यांना,
सगळ्यांना
चेतू
सगळ्यांना विमानाने.
विमानाने जायचं.
ओय.
आम्हा सगळ्यांना
म- हो मग या- याल ना, याल ना विहीणबाई, याल ना तुम्ही
नाही नाही तुम्ही नाही, तुम्ही नाही.
आई याल ना म्हणजे काय विचारायला लागतोय आणि घरच्या लोकांना आमंत्रण द्यायचं असतं बाया.
सगळे.
काय बाय, या इथं बस, या तिथं कुठं बस, इथं बस. या.
नाही, तुमचा पाय दुखत होत.
नाही बाय, त्याचा असं आयुष्यभराचं दुखणं इथं बघ.
काय तुम्ही याल ना नक्की? तुम्ही हव्यात हा मग आम्हाला सगळ्यांना.
बाय याल ना, येणार ना बाई, घरच्यांना आमंत्रण कुठं द्यायला लागतं.
आता कशाला येत आहे आई?
अं?
नाही म्हणजे आई, आई कसं आहे आमच्याकडे ना मान ना पान ना जेवण काहीच नसतं, मग तुम्ही कसं येणार आई?
येणार नाही, कुणाला मानपान हवा असतो, काय गरज आहे मला?
नाही नाही खरंय चेतूच.
नाही नाही तसं नाही.
नाही नाही आई, चेतूच खरंय. मला काय वाटत, कुठं राणीसारखा माल सोडून त्या खुराड्यात येता हो लग्नाला. नका येऊ आई, मला तर वाटतं तुमची आबाळ होईनो.
नाही
ऐका माझं, नका येऊ तुम्ही.
नाही नाही, आभाळ कसली?
नाही बाय.
अहो नाही नाही, तिथे खूप चांगली सोय आहे. फाईव्ह स्टार मध्ये सोय केली आहे सगळ्यांची.
हातला फोन आहे होय.
मोठ्या हॉटेलात.
बाया, बघ, एक
फोटो दाखव ना, फोटो दाखव ना, फोटो दाखव. इतकं भारी आहे का सगळं?
हॉटेल बघ, एवढं मोठं हॉटेल
फाईव्ह स्टार हॉटेल.
खूप मोठं हॉटेल आहे.
दाखव बाया.
बया.
बाय दाखव बाय, मला चालेल मग, मला कुठं एवढीशी जागा पुरी होऊन जाते बघा, मला
अहो एवढीशी काय, तुमच्यासाठी सोय नाही करणार का आम्ही?
चालेल मला.
चालेल चालेल. लग्नामध्ये काय म्हणाले माहिती, त्यांनी मेन्यू पाठवला पूर्ण.
हा
एकीकडे राजस्थानी, एकीकडे पंजाबी, इथे असे डोसे बनवतायत, असे देतायत गरम गरम डोसे, एका बाजूला चाट, जेवणा बरोबर भेळ, पाणीपुरी, शेवपुरी, रगडापॅटी सगळं.
बया बया आई
बरं एवढंच नाही हा, ते काय ते कॉन्टिनेंटल, इटालियन, मेक्सिकन, रशियन वगैरे असं सगळं खाणं पण असणार आहे.
बाई
आणि स्वीट्स मध्ये तर काय सांगू, स्वीट्स मध्ये पंधरा प्रकारचे स्वीट्स, ते पंधरा एकत्र, गुलाबजाम, रसमलाई, रबडी, बासुंदी, शिरा, हलवा, ते सिझलिंग ब्राउनी, ऍपल पाय आणि असे सगळे, बापरे एकत्र.
काय ते सिझलिंग ब्राउनी ते पण आहे का? मला तुला आवडत. आई आई इथनं वगळ येतोय तेवढा वर घ्या, हे घ्या.
बाया बाया ते नाही काय काय ते सांगितलं ते काय आहे,
होतं का?
कॉन्टिनेंटल, अहो ते वेगवेगळ्या देशांमधलं असं सगळं खाणं असतं.
ते काय असतं का बाया?
हो.
मला जमत माझं काय बाया, चला उठा, बॅगा भरायला घ्या, बॅगा भरायला घ्या, चला.
अहो विहीणबाई, विहीणबाई, अहो वेळ आहे बराच वेळ आहे अजून लग-
आई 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 वेळ वेळ लागतो ना बॅगा भरायला, चला ये बाया पटकन बॅगा.
नाही बर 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 भरताच आहात तर पाच दिवसाची भरा मग.
बॅ पाच दिवसाची का?
पाच दिवस?
अगं बाई, ते सांगायचंच राहिलं नाही का?
बसा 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 आई बसा.
अहो बसा बसा, पाच दिवसांचं
पाच दिवस.
अहो पाच
लग्न
ना बसवलं बसवलं.
हळू. बया पाच दिवसाची का?
पा- पाच पाच दिवसांचं लग्न आहे म्हणजे अ, ते लांब राहून करायचंय ना, त्यामुळे सगळ्या विधी अशा एकेका दिवशी असणार आहेत.
हा
म्हणजे एका दिवशी हळद, मग संगीत, मग काय एक वेगळी स्विमिंग पूल पार्टी वगैरे आहे, मग ग्रहमक आणि मग लग्न.
एवढं मोठं
पाच दिवस. आणि संगीतला कोण येणार आहे माहितीये का?
कोण येणार आहे?
कोण येणार आहे?
प्रसाद ओक येणार आहे.
सेलिब्रिटी बनवलेत?
सेलिब्रिटी नाही, मुलाकडच्यांचे त्यांच्या ना मित्र आहेत ते.
मग
मी ते असं फक्त म्हणले ये लग्नाला, येतात ते.
बाया एवढे मोठी मोठी
ते प्रसाद ओकू येत
प्रसाद ओक येत.
त्यांचं नाव काढलं मला कुदकुल्याच व्हायला.
आई मामांजी न कळलं तर मग हा.
नाही बाय, माझी ना लई इच्छा होती प्रसाद ओकू सोबत डान्स करायची.
नाही, तुम्ही पण ना. ओ ओकू अगदी
मला लई आवडते प्रसाद ओकू.
आई आई ऐका माझं, तुम्ही ते डान्स बिन्सचं काय लय नादाला लागू नका.
छानच आहे.
का?
तिथं जरा हल्ले तर कंबर लचकती तुमची.
मग
आपण आईंना नकोच घेऊन जायला. नाही हो, त्यांचं कसं आहे ना, त्यांचं खाण्यापिण्यावर ना अजिबात कंट्रोल नाही.
अगं पण
हा म्हणजे उगाच त्यांना जास्तीचं खातीन तर त्रास होईन त्यांना.
नाही नाही बाय,
हा मग नको. मला वाटतं ना हे लग्न म्हणजे आईंसाठी बाधकच.
नाही ग,
उगाच सगळ्यांच्या उत्साहाला गालबोट लागेल, नको.
नाही नाही, जम जमल मला.
नाही नाही, ज- ये- येतील ना, या ना ग, येऊ द्या ना ग, असं नका करू, येऊ द्या.
येते ना ग, न मी येते ना ग, मी लई दिवस झालं कुठल्याच इथं नाही गेल्या लग्नाला. येऊ दे ना, चमचा चमचा खाईन मी, जास्त नाही खाणार.
हा
आणि समुद्रावर जाईन ना चालायला, म्हणजे तेवढं जिरल माझं.
हा, आणि मग चालता चालता वाळूत रुतलात म्हणजे?
शिवायला जाऊन ऋता वाळू नाही.
आई
आईला बघितलं कसं बोलते, सासू म्हणजे आईच असते ना हो, बघ कशी बोलते बाई आईला.
तू असं बोलतात?
नाही नाही पण आई तिचं काय चुकलंय खरंच? आई समजा रुतल्या तिथं समुद्राच्या मातीमध्ये तर आम्ही काय जेसीबी घेऊन शोधत बसायचं का त्यांना?
अहो
तेवढंच काम धंदेत का आम्हाला? मग लग्न सोडायचं आणि ह्यांना शोधत बसायचं.
नाही.
आई ते काय नाही, माझं ऐका तुम्ही, नका येऊ तुम्ही लग्नाला.
हा आई,
चेतूच्या आई तुम्ही सांगा, मी त्या लग्नाला नसेन तर लोक काय म्हणतील? हा अभया चेतूची सासू नाही आली का, त्यांच्यामध्ये का वाकडं बिकडं आहे का?
ओ बाई, हो हो, नाही कशा नाही, पण तुम्ही हव्याच आहात ना, त्यामुळे
आपण काय तोंड द्यायचं त्यांना बोलायला? मी येणार आहे, मी येणार. हा
पण कशाला आई, कशाला माझ्या आईला कुठे एवढा मान देताय?
प्रश्नच येत नाही. काय
ती तर झुरळ आहे ना.
काय
नाही काय नाही काय
झुरळाचं काय म्हण
हा मगाशी या म्हणाल्या तुला झुरळ.
काय जर
अगं आई
नाही
बाई, मी काय चुराय का?
बाबाडातली शब्द बाहेर पडू दे.
आई आई काय बोलतात? आई चेतू नाही, आई बोलत होत्या.
मी काय झुरळ आहे का हो? मी बाई, मला काय अशा दोन मिशा आहेत का?
नाही तुम्हाला नाही म्हण नाही.
माझ्या आई काय
अगं
बस बस केवढं करती बस. अगं
अगं अगं काय करतीस चेतू?
नाही बाय, नाही बाय, नाही बाय, तुम्ही नाही झुरळ झुरळ.
मी काय अशी करते का हो?
मी मला दोन अशा मिशा, मी अशी अशी उडते बाया. हे बघा मी झुरळ आहे, मी अशी अशी उडते बाया.
आता या झुरळाला किती वेळा सांगितलं झुरळ करू नका. माझा हात तुटतो, हात तुटतो माझा, हात तुटतो.
मारू नका,
अगं मला एकटीला का मारते? ह्या पण आहेत, त्यांना मारते.
सॉरी सॉरी, मला ते झुरळ बघितलं ना की मला नाही आवडत, हात तुटतो माझा लगेच.
मारू नका,
सॉरी आई, सॉरी, चुकून झालं, चुकून झालं.
मारू मारू नका.
आई तर बसा बस.
तुझ्या आई बसा नाही
सॉरी सॉरी, तुम्हाला लागलं का?
नाही मी
सॉरी आई.
बघते नंतर. हा
नाही
चे- चे तुझ्या आहे, मी येणार हा. हे लोक काय पण म्हणली तरी मी येणार लग्नाला.
तुम्ही ये- ये. तुम्ही या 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 तुम्ही या आणि तुमच्या ह्यांना वगैरे सगळ्यांना घेऊन या.
हा हा ना,
हा.
पण एक एक मिनिट, मी एक काम करते, मी आधी मामांजींना विचारते, कारण त्यांना विचारायला लागल.
फोन लाव मामाजींना, फोन लाव.
ते जर हो म्हणले ना तरच आई येतील लग्नाला.
नाही, पण यायलाच पाहिजे ना.
हा फोन लाव त्यांना, फोन लाव.
हम्म. अ, अ, हॅलो मामांजी,
हॅलो, हा नवा बेटा, कशी आहे बेटा तू?
मी बरी आहे मामांजी, तुम्ही कसे?
मी मस्त आहे, ते चुरळ कसं आहे आपलं?
मामाजींना कळलं.
लय मनकवडे आहेत मामांजी.
मामाजी तुम्ही कसे आहात?
अरे मी मस्त आहे बेटा.
अ, बरं ऐका ना मामांजी, मी काय म्हणते, मी याच्यासाठी फोन केलता का ते चेतूची आई आली, अ, आता चेतूच्या बहिणीचं लग्न ठरलंय.
बोल ना बेटा. बर,
हा
होती ती ती एवढी मुलीशी होती ती.
हा,
अरे तिचं लगीन ठरलं.
तिचं लग्न
अरे काय पोरी मोठ्या होत्या ती.
खरंय खरंय. तर ऐका ना मामांजी, तर आयो ना ते
हा बोल ना बेटा.
मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं.
लग्न आहे ना गोव्याला आहे.
अरे गोव्याला आहे का?
ब- ब- मला सांगा तुम्ही कुठे आहे आता?
अरे मी गोव्यातच आहे बेटा.
मामांजी काय करीता गोव्यात?
हा बेटा. अरे ते तिथं कृषी महोत्सव आहे ना, तिथं आपला ऊस घेऊन गेलेलो आहे मी.
हा का?
अरे मस्त स्टॉल लावलाय, काय गर्दी जमती ऊस बघाया.
हा.
अरे तुला सांगितो पाच पेराचा एवढा दणगट ऊस पोर तिकडं कोणी पाहिलेलाच नाही ना.
खरंय मामांजी, खरंय.
आता फॉरेनची लोक तर नुसती धरू धरू पाहते ती, बापरे एवढा ऊस, अरे बापरे एवढा ऊस.
बया
त्यांच्याकडं असा ऊस पिकत नाही, तीन पेऱ्याच्या वरती तर पीक नाही ना बेटा.
बया मामांजी, किती भारी आपला ऊस पर फॉरेनच्या लोकांना पण माहिती झाला बघा.
अरे पाच पेराचा ऊस आहे, सोपं आहे का बेटा ती?
बर ऐका ना मामांजी, मी काय म्हणते, तर ना त्या म्हणत होत्या का तुम्हाला सगळ्यांना गोव्याला यायला लागल,
हा बेटा, हा बोल ना.
हा यायचं.
तर मग हा ते म्हणतात तुम्ही पण या म्हणून.
हा
अरे बेटा मी इथंच आहे बेटा.
बर
काय झालं ते रशियाचे दोन चार पाहुणे आलते तिथं, त्यातल्या दोन पोरी त्या ऊस पाहून लयच माग लागल्या माझ्या.
हा
म्हणाल्या मला ते पीक कसं होत, मला ते ऊसाची लागवड शिकायची.
आ, लय भारी बाया,
रशियातले शेतकरी पोरी, अरे काय दांडगा उत्साह असतो पोरींचा शिकण्यासाठी.
किती भारी
हा मला त्यांच्या हॉटेलमध्ये ठेवून घेतलं फाईव्ह स्टार.
बया, किती भारी मामांजी. आता आई म्हणत होत्या का बुवा त्यांना पण अ, गोव्याला यायचंय लग्नाला, तर मग काय करायचं बरं?
अरे ते गठुडं कशाला गोव्याला आणती, इथं काय तिला काय बोंड खोडायची का काजूची?
हे तर दे.
काय नाही, हे काम कर हे.
हॅलो धन्यवानी बोलतीये.
हा बोला. हा ए जेनी, अगं माय तू don't go, they lot coming no, come here only. हा हा बोल ग, ए बोल ग गटुडं बोल.
धनी, जनीबाई कोण आहे? धनी सांगा ना, जनीबाई कोण आहे? धनी
तुझी सवत आहे, तुला काय करायचंय? हा हॅलो, हा बोल का.
धनी, मी पण गोव्याला येते, गोव्याला येते मी, येते मी, निघाले धनी.
ठेव फोन, फोन ठेव.
ऐका, मला यायचं पण.
हय जाने यार नको, हय नो, ठेव फोन.
कहर परफॉर्मन्स. चेतनाची आई आणि गोव्यातल्या दोन रशियन्स या तीन बायांमध्ये या तीन बायांची भर पडली आणि या सगळ्या पोरींनी आज खूप धमाल आणली. क्या बात, वा गर्ल्स. ओक साहेब,
दमदार दणक्यात परफॉर्मन्स. ईशा, तुझी एंट्री खूप सरप्राईज होती आणि मस्त वाटली खूप.
वा वा.
वनिता नमा नेहमीप्रमाणे उलट झुरळला सलाम आहे, सलाम. नॉर्मल झुरळ तू करशील इथपर्यंत तुझी पोहोच दिसलीच होती कित्येक दिवसात. उलट झुरळ म्हणजे कहर होता, कहर. म्हणजे ऍक्च्युली दिसायला लागलं ते झुरळ उलट झाल्यानंतर तडफडतं ना ते, ते दिसायला लागलं चेतना. तुफान, तुफान, फॅन्टॅस्टिक. मामनजी आता आले पाहिजेत आता, म्हणजे अ, खूप झालं म्हणजे आता.
सोसवे ना.
हां म्हणजे हां म्हणजे मामनजी आता आलेच पाहिजेत. प्लीज, माझी खूप कळकळीची विनंती आहे. फॅन्टॅस्टिक, खूप मजा आली.
सई.
कडक परफॉर्मन्स होता. एकतर सगळ्या मुलींनी मिळून हा सादर केला आणि मला असं वाटतं प्रत्येक बॉलला तुम्ही सिक्सर मारत होतात, अशक्य होतं. चेतू, आम्ही खूप दिवस वाट बघत होतो की तुझी आई कोण असेल, कोण असेल, आणि आज ईशाला बघून मला फार आनंद झाला तुझ्या आईच्या भूमिकेत. फार मजा आली. माझी ही फेवरेट सिरीज आहे. अ, मामनजींमुळे अजून फेवरेट होत चालले आणि आजच्या फोन कॉलमुळे तर अजूनच जास्त फेवरेट झाले. प्लीज मामनजी लवकर या, आम्ही तुमची आतुरतेने वाट बघत आहोत.